गहू स्वच्छ धुवून घेऊन अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. यानंतर हे गहू सुती कापडावर पसरवून यातील पाणी पूर्णपणे सुकवून घ्यायचे आहेत. यातील पाणी पूर्णपणे सुकले पाहिजे यासाठी 40 ते 45 मिनिट लागतात. परंतु हे गहू खडखडीत कोरडे नाही झाले पाहिजेत याचीही आपण काळजी घ्यायची. हे सुकलेले गहू मिक्सरच्या भांड्यात घेऊन मिक्सर चालू बंद करून असा रवा तयार करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्या नेहमीच्या गव्हाच्या चाळणीने हा रवा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. रवा चाळून घेतल्यानंतर खाली राहिलेले बारीक पीठ हे आपण लाडूसाठी वापरू शकतो आणि वर असलेला जाडसर रवा आपण खीर, लापशी किंवा शिऱ्यासाठी वापरू शकतो. अशा प्रकारे घरच्या घरी आपण पौष्टिक खीर तयार करू शकतो, तेही घरीच रवा बनवून. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की ही खीर बनवून बघूया. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.